सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आज सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ पोस्ट केलेला होता. दिनांक 25 जुलैच्या दिवसभरातील सगळे अपडेट्स प्लस सकाळी 8:30 पर्यंतच्या ज्या काही SRPFच्या वगैरे उत्तर तालिका वगैरे आलेल्या आहेत त्या सगळ्या जे काही इन्फॉर्मेशन आहे काल दिवसभरातली आणि आज सकाळची 26ची, त्याच्यामध्ये मग मुंबई पोलीस सुद्धा आहे आणि इतर पोलीस जवळजवळ 14 जिल्ह्याच्या 22+ अपडेट तुम्हाला मी दिलेल्या आहेत. कुणाकडूनही स्किप न होता तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्याच्यावरती टच करून सगळे अपडेट बघून घ्या, जेणेकरून तुमच्याकडून तुमच्या जिल्ह्याच्या तुमच्या घटकाच्या अपडेट स्किप होता कामा नये, जेणेकरून तुम्हाला ह्याचं नुकसान होईल. समजलं? सो चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय की चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच information day by day step by step ही लवकरात लवकर मिळत राहील. जसं की तुम्हाला मगाशी मी टेलिग्रामला सांगितलेलं होतं की CP मुंबईबद्दल चालकसाठी महिलांसाठी एकंदरीत आलेले अर्ज एकदम डिटेल्स मी देणार आहेत, किती अर्ज आलेले होते. त्याच पद्धतीनं दिनांक 19 जुलैपासून ते 3 जुलैपर्यंत 3 ऑगस्टपर्यंत महिलांचे किती अर्ज आलेले आहेत, महिलांचे किती ग्राउंड होणार आहे, त्याच पद्धतीनं चालक पुरुषांचे किती ग्राउंड होणार आहेत याची इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो इन डिटेल्समध्ये जवळजवळ 45,900 मुलांचं जे ग्राउंड आहे ते 3 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे याची नोंद घ्या. समजलं? आता हे 45,900 कशा पद्धतीनं आहेत त्याचं विश्लेषण पूर्णपणे या व्हिडिओमध्ये असणार आहे. स्टेप बाय स्टेप एकदम समजून घ्यायचं, एकदम परफेक्ट नियोजन, परफेक्ट अभ्यास करून परफेक्ट नोंदी 19 जुलैपासूनच्या एक एक जागाची नोंद करून सगळी अपडेट तुमच्यापर्यंत ही प्रामाणिक देत आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. सो चालू करूयात. दिनांक मुंबई पोलीस जी आहे ती 19 जुलैपासून सुरुवात झालेली होती. 17 जुलैचा GR आला होता, त्याच्या आधी 15 जुलैचा GR आला होता आणि 15 जुलैचा GR लगेचच चेंज करून 17 जुलैला लगेचच अपडेट आणली की पहिला 15 जुलैच्या GR मध्ये असं होतं की सकाळी 5 वाजता एक शिफ्ट होती, दुपारी 12 वाजता एक शिफ्ट होती, अशा पद्धतीने त्यांचं नियोजन होतं. पण ते नियोजन कॅन्सल करून दिवसाला 1000 मुलं होती, जसे की सकाळी 5 वाजता 500 मुलं मुली, त्याच पद्धतीनं दुपारी 12 वाजता 500 मुलं मुली, असा एक GR होता 15 तारखेचा. पण 17 तारखेला तो GR cancel केला टोटली आणि फक्त सकाळच्या शिफ्टच्या 500 मुले होत्या त्याच फक्त घेतली, फक्त सकाळच्या शिफ्टच्या 500 मुलं होती तीच फक्त घेतली, बाकीची दुपारची शिफ्ट होती ती पूर्णपणे कॅन्सल करून ती मुलं पुढे ढकलली. जसं की 21-22 तारखेला त्यांना 500 मुलं जी उरलेली होती त्यांना 21-22 तारखेला मुला मुलींना ती डेट दिलेली होती. सो त्या पद्धतीनं 17 जुलैच्या GR नुसार एकंदरीत मुलं सांगतोय, पहिला मुलं सगळी कव्हर करतोय, आतापर्यंत मुलांचं किती झालेलं आहे, कुठल्या GR मध्ये किती मुलांच्या याद्या आलेल्या आहेत, वेळापत्रक आलेलं आहे, इन डिटेल्स सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. त्यानंतर मुलींचं होईल. पहिला मुलांचं बघूयात. 17 जुलैच्या GR नुसार मुले सांगतोय, 19 जुलैला 500 मुलं झालेली होती, 20 जुलैला 500 मुलं झालेली होती, 21 जुलैला 700 मुलं झालेली होती, 22 जुलैला 700 मुले झालेली होती, 23 जुलैला सुद्धा 700 मुलं झालेली होती आणि 24 जुलैला 700 मुलं, सॉरी 24 जुलैला 900 मुलं पूर्ण झालेली होती. हा GR होता 17 जुलैच्या GR मध्ये. एकंदरीत मुलांची संख्या जर बघितली तर मुले 4000 मुलांचं जे ग्राउंड आहे ते 19 ते 24 जुलैमध्ये झालेलं होतं, जे की 17 जुलैच्या वेळापत्रकामध्ये दिलेलं होतं. क्लिअर? पहिली स्टेप क्लिअर झाली सगळ्यांची. आता दुसरी स्टेप आहे, जो काही 23 जुलैचा GR होता त्या 23 जुलैच्या GR मध्ये सांगतो तुम्हाला 25, 26, 27 तारखेपर्यंतच्या मुलांचं टाइम टेबल आलेलं होतं. मुलांचं चालकचं सांगतोय, 23 ते 27 जुलैच्या मुलांचं चालकचं वेळापत्रक आलेलं होतं. मगाशी जे सांगितलं ते 24 जुलैपर्यंत, 25, 26, 27चं तुम्हाला मी आता सांगणार आहे. ओके, 23 जुलैच्या GR नुसार, मगाशी होता तो 17 जुलैचा GR नुसार. 25 जुलैला 1200 मुलं, नंतर 26 जुलैला 1200 प्लस 500 मुलं वाढवण्यात आलेली होती. लक्षात घ्या, ती पकडून 26 जुलैला 1700 मुलं, आज 1700 मुलांचं चालकचं ग्राउंड सुरू आहे सकाळी 5 वाजल्यापासून. त्याच पद्धतीनं 27 जुलै म्हणजे उद्या 1400 प्लस 500 असे 1900 मुलं ही उद्याच्या दिवसाला पूर्ण होणार आहेत. आता बघूयात 25 जुलैपासून ते 27 जुलैपर्यंत एकंदरीत जी मुलं आहेत ती 4800 मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे. 4800 मुलांचं. मगाशी 19 ते 24 मध्ये जवळजवळ 4000 मुलं झालेली होती आणि 25, 26, 27ला टोटल 4800 मुलं. जर बघायला गेलं तर डे बाय डे हे मुलांची संख्या जी आहे स्ट्रेंथ ग्राउंड घेण्याची ती दिवसांगणिक वाढवत आहेत. पाऊस पण वाढत आहे, त्या पद्धतीने त्यांनी मुलांची संख्या पण वाढवत आहे. याच्यामध्ये जरासुद्धा कुठेही त्यांचा उल्लेख नाही आहे की बाबा ह्यांना त्रास होत असेल का, मुलांना त्रास होत असतील का, कशी राहणार, कशी झोपणार, कशी ग्राउंड देणार एवढ्या पावसात, जरासुद्धा विचार नाही आहे. सो आपण पुढे जाऊयात. 27 जुलैपर्यंतचं ग्राउंड तुम्हाला मी सांगितलं 23 जुलैच्या GR नुसार. आता पुढचा GR जो तो होता 24 जुलैला आलेला होता. त्या 24 जुलैच्या GR मध्ये त्यांनी 28, 29, 30, 31, 1 ऑगस्ट, 2 ऑगस्ट आणि 3 ऑगस्ट म्हणजे शेवटच्या 3 ऑगस्टपर्यंतचं वेळापत्रक आणि हॉल तिकीटच्या बाबतीतची सूचना आता असणार आहे. तर 28 जुलैला 2000 मुलं होणार आहेत, 29 जुलैला 2200 मुलं होणार आहेत, 30 जुलैला 2500 मुलं होणार आहेत, 31 जुलैला 2800 मुलं होणार आहेत, 1 ऑगस्टला 3000 मुलं होणार आहेत, 2 ऑगस्टला 3000 मुलं होणार आहेत आणि 3 ऑगस्टला सुद्धा 3000 मुलं होणार आहेत. आता तुम्ही जर बघायला गेलं तर 28, 29, 30, 31 जुलै प्लस 1, 2, 3 ऑगस्टपर्यंत 18,500 मुलांचं फिजिकल होणार आहे. 18,500 मुलांचं फिजिकल होणार आहे चालकचं. ओके, सो आता आपण बघायचं आहे खूप महत्त्वाचं की 19 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत जे तुम्हाला सांगितलं 17 जुलैचा GR, 23 जुलैचा GR आणि 24 जुलैच्या GR नुसार जे काही 19 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत एकंदरीत मुलं चालक किती पूर्ण होणार आहेत, तर एकंदरीत 19 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत तब्बल 27,300 मुलांचं फिजिकल चालकचं पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. 27,300 मुलं चालकचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो आता पुढं बघायचं आहे. हा विषय जर आवडला असेल मुलांचा, ओके, तर 100% लाईक शेअर करायला विसरू नका, कारण परफेक्ट इन्फॉर्मेशन ह्यात जरा सुद्धा एक सुद्धा आकडा इकडे तिकडे जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. मुलांचं 19 पासून ते 3 ऑगस्टपर्यंत सगळी डिटेल्स दिलेली आहे. हे झालं चालकचं मुलं. आता बोलूयात मुलींचं. सेम त्याच पद्धतीनं 17 जुलैचा GR, 23 जुलैचा GR आणि 24 जुलैचा GR अशा पद्धतीनं मुलींचं सुद्धा त्याच पद्धतीनं आहे. तर 19 जुलैला 500 मुली झालेल्या होत्या, 20 जुलैला सुद्धा 500 मुली झालेल्या होत्या, 21 जुलैला 700 मुली झालेल्या होत्या, 22 जुलैला 800 मुली झालेल्या होत्या, 23 जुलैला 1000 मुली झालेल्या होत्या, 24 जुलैला 1000 मुली झालेल्या होत्या, 25 जुलैला 1000 मुली झालेल्या होत्या आणि 26 जुलै म्हणजे आज सकाळी 1000 मुली जुन्या प्लस 500 मुली वाढलेल्या अशा एकंदरीत 1500 मुली आज होणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं 27 जुलैला सुद्धा 1000 जुन्या प्लस नवीन 500 ॲड झालेल्या अशा 1500 मुलींचं ग्राउंड उद्या होणार आहे. आता हा झाला विषय एकंदरीत 27 तारखेपर्यंतचा विषय. आता महत्त्वाचं म्हणजे 28 जुलैला ज्या काही राहिलेल्या मुली होत्या, सर्व राहिलेल्या मुली होत्या, त्या 28 जुलैला जवळजवळ 1373 मुलींचं फिजिकल हे 28 जुलैला होणार आहे. या 28 जुलैच्या GRमध्ये मुलींना एक शेवटची संधी दिलेली आहे, जे की चालक महिला होत्या ज्यांचं काही ग्राउंड चुकलेलं होतं काही कारणास्तव, डबल ग्राउंड असेल, एक ग्राउंड असेल, दुसऱ्या दिवशी लेखी असेल किंवा सलग 2 ग्राउंड असतील, अशा पद्धतीनं ज्यांचं होतं त्या मुलींना 28 जुलै ही शेवटची तारीख दिलेली आहे. आत्ता जे मागापासून बोलतोय मुलींच्या बाबतीत ही चालकची इन्फॉर्मेशन आहे. कॉन्स्टेबलची इन्फॉर्मेशन याच्या लगेचच पुढं कंटिन्यू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर चालक महिलेला आलेले अर्ज ऑफिशियल मी तुम्हाला सांगतोय, मुंबई चालकसाठी महिला ज्या उमेदवार होत्या त्या महिला उमेदवारांसाठी जवळजवळ 9873 ॲप्लिकेशन आवेदन अर्ज आलेले होते. 9873 आवेदन अर्ज आलेले होते, याची नोंद घ्यायची आहे. ऑफिशियल सांगतोय, मुंबई सीपीला चालक महिलासाठी 9873 जे काय अर्ज होते आवेदन ती आलेली होती. ठीक आहे, हे झालं चालकचं. आता चालक एकदम क्लिअर झालं महिलांचं. पुढे आपण बघणार आहोत की 28 तारखेला रिशेड्यूल झालेलं, एक मुभा दिलेली, एक संधी दिलेली, महिला चालक सगळं टोटली संपलेलं आहे. लगेचच दुसऱ्या दिवशी 29 तारखेपासून GR आलेला होता अगोदर की 29 ते 3 ऑगस्टपर्यंत, 29 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत CP Mumbai police शिपाई महिलाचं ग्राउंड चालू होणार आहे. तर हे कशा पद्धतीनं आहे हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर 29 जुलैला 1200 मुलींचं CP मुंबईचं पोलीस कॉन्स्टेबलचं ग्राउंड होणार आहे 29 जुलैला. 30 जुलैला 1400 महिला ज्या उमेदवार आहेत त्यांचं सुद्धा ग्राउंड होणार आहे. 31 जुलैला 1500 मुलींचं ग्राउंड होणार आहे. 1 ऑगस्टला 1500 मुलींचं ग्राउंड होणार आहे. 2 ऑगस्टला 1700 मुलींचं ग्राउंड होणार आहे.
नंतर 3 ऑगस्टला तब्बल 2000 मुलांचं ग्राउंड होणार आहे. जसं मी मुलांचं सांगितलं त्याच पद्धतीने मुलींना सांगतोय. जसं दिवस पुढे जात आहेत तसं त्या पद्धतीनं त्यांना जो दिलेला टास्क आहे महासंचालकांनी प्लस गृहराज्य मंत्री फडणवीस यांनी जो टास्क दिलेला आहे तो त्यांनी वाढवत जात असलेला ग्राफ दिसून येतो. त्याचा जो रेशो आहे तो वाढत गेलेला आहे. बघितला तर 29ला 1200 मुली होत्या, 3 ऑगस्टला 2000 मुली घेतलेल्या आहेत कॉन्स्टेबलच्या. आणि एकंदरीत तुम्ही जर बघायला गेलं तर 29, 30, 31, 1 August, 2 August, 3 August police constable महिला CP मुंबईसाठी 9300 महिला ह्या मैदानात उतरणार आहेत. टोटल 9300 महिला ज्या आहेत त्या फक्त शिपायासाठी फिजिकल द्यायला मैदानात उतरणार आहेत. ही झाली अपडेट दिनांक 3 ऑगस्टपर्यंत किती अर्ज आलेले आहेत किंवा किती वेळापत्रक घेणार आहेत. तर 29 पासून 3 पर्यंत, 3 ऑगस्टपर्यंत 9300 महिलांचं जे काही ग्राउंड आहे ते पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. आता बघूयात फक्त महिलांचं 3 ऑगस्टपर्यंत चालक प्लस शिपाई किती झालेले आहेत अर्ज. चालक प्लस शिपाई यांचे किती वेळापत्रक किंवा किती स्ट्रेंथ झालेले आहे पूर्ण ते बघणार आहोत. तर बघायला गेलं तर एकंदरीत CP मुंबईसाठी महिला उमेदवार फक्त 9873 महिला होत्या, प्लस महिला शिपाई 29 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत जवळजवळ 9300 महिला या होणार आहेत. त्या जर दोन्ही पकडायला गेलं तर जवळजवळ 19,000 महिला उमेदवारांचं चालक प्लस कॉन्स्टेबलचं जे काही फिजिकल आहे ते पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. जवळजवळ 19,000 ते 19,500 महिलांचं जे काही फिजिकल आहे ते दिनांक 3 ऑगस्टपर्यंत टोटली पूर्ण होणार आहे. तुम्हाला मी पुरुषांचं पण सांगितलं की 27,300 हे पुरुष उमेदवार 3 ऑगस्टपर्यंत आणि जवळजवळ 19,000 19,500 ज्या महिला आहेत त्या महिलांचं जवळजवळ 3 ऑगस्टपर्यंत हे जे फिजिकल आहे ते पूर्ण होणार आहे. आता जर बघायला गेलं तर मुलं मुली मिळून किती ग्राउंड पूर्ण झालेलं आहे 3 ऑगस्टपर्यंत होणार आहे. मुले प्लस मुली जर बघितलं त्याच्यामध्ये चालक हे मुले चालक आणि मुली चालक प्लस शिपाई असं 3 घटक मिळून जवळजवळ 36,600 मुली, 36,600 मुली या पूर्ण होणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. त्यामध्ये अजूनसुद्धा पुढे बघायला गेलं तर महिला शिपाई 29 ते 3 ऑगस्ट जवळजवळ 9300 ते प्लस 36,600 जर बघितलं टोटल टॅली केली तर एकंदरीत 3 ऑगस्टपर्यंत 19 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत 45,900 महिला आणि पुरुष उमेदवारांचं ग्राउंड हे पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. ओके, 29 जुलै ते 3 ऑगस्टपर्यंत जवळजवळ 45,900 महिला आणि पुरुष उमेदवारांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो हे झालं पूर्ण इन्फॉर्मेशन की 19 पासून ते 3 ऑगस्टपर्यंतची सगळी इन्फॉर्मेशन आहे. अगदी ऑथेंटिक आणि प्रॉपर आहे, अभ्यासपूर्ण आहे. रात्रीच नोट्स काढलेल्या होत्या 1:45 वाजता आणि सकाळी तुमच्यासमोर विश्लेषण करतोय. सो खूप महत्त्वाचं आहे. इथून पुढे सुद्धा ज्या काही घटना अपडेट ॲड होतील, वेळापत्रक येईल, त्याचं सुद्धा सांगतोय. सो एकंदरीत 3 ऑगस्टपर्यंत जे अपडेट होते ही 45,900 म्हणजे जवळजवळ 46,000 मुलांचं ग्राउंड हे 3 ऑगस्टपर्यंत CP मुंबईचं पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक कळकळीची विनंती करतोय की ह्या हार्डवर्कसाठी एक लाईक, एक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण सामान्य ज्ञान आणि बाकीच्या सगळ्या अपडेट, चालू घडामोडी वगैरे ज्या प्रश्नसंच सिरीज चालू केल्या अगदी MPSC लेवलच्या वर्ग 1, वर्ग 2 आणि वर्ग 3 लेवलच्या ज्या काही चालू घडामोडी आहेत त्या लेवलच्या मी तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे प्रश्नसंच अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये. त्याचा लाभ घ्यायचा असेल तर स्टेप 1 चॅनलला आता सबस्क्राईब करायचं आहे. स्टेप 2 या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिले टेलिग्राम चॅनलची, ती तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायची आहे, जेणेकरून अशीच मोफत इन्फॉर्मेशन, असेच प्रश्नसंच मोफत तुम्हाला अगदी कमी वेळामध्ये आणि लवकरात लवकर भेटत राहतील. ओके, आता ह्याच्या पुढचा व्हिडिओ आहे की हॉल तिकीटच्या बाबतीत सूचना आहेत महत्त्वाच्या, की एक मुलं सारखे सांगतात सर हॉल तिकीट यायला नाहीत, कधी येणार आहेत वगैरे, किंवा किती तारखेपर्यंत आलेत, सगळी इन्फॉर्मेशन ह्यानंतरच्या व्हिडिओमध्ये असेल. दुपारी 2 वाजता एकदम महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे, जे काल विसरलोय किंवा काल थोडा वेळ नसल्यामुळं तो मला देता आला नाही, पण महत्त्वाचा विषय अशा पद्धतीनं आहे. ग्राउंडच्या आधी डाएट कसा असावा, 2-4 दिवस ग्राउंडला जाताना कशा पद्धतीने जायचं आहे, एनर्जी ड्रिंक कोणती घ्यायची आहेत, पावडर घ्यायची असेल तर कोणत्या घ्यायच्या आहेत, किंवा तुमच्या मनामध्ये ज्या काही प्रश्न आहेत की घ्यायलाच पाहिजे काय सर, मला त्रास होईल, मी घेतलेलं नाही आहे, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही आणि पूर्ण डाएट जो आहे अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दुपारी 2 वाजता मी तुम्हाला देणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून स्टेप बाय स्टेप ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत इझी पोच होतील. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.